ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वतःला वकील असल्याचे भासवून लोकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला nashik पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. अटक केलेल्या आरोपीचे नाव समाधान केवलराव जगताप, वय 37 वर्ष, व्यवसाय हॉटेल, राहणार मुक्काम पोस्ट चोगाव, तालुका बागलाण, जिल्हा nashik असे आहे. तो नांदूर नाका येथील वाघ्या मुरळी हॉटेलमध्ये एका व्यक्तीला भेटण्यासाठी आला होता, तेव्हाच पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. नमूद आरोपी सरकारवाडा पोलीस ठाण्यातील 420 व 406 कलमाच्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी आहे. तो स्वतःला वकील असल्याचे भासवून लोकांची फसवणूक करत असल्याचे उघडकीस आले आहे. तसेच शिवर पोलीस ठाणे संभाजीनगर आणि पेठ पोलीस ठाणे जळगाव येथेही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. अटक केल्यानंतर पुढील कारवाईसाठी त्याला सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंदर सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व सविता कदम यांच्या पथकाने केली. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, nashik.